नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गिरीश खेडकर Infinity Academy तुमचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा तुम्ही जर सिव्हिल इंजिनियर डिग्री किंवा डिप्लोमा असाल तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. नुकतंच आत्ताच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचं काय झालेलं आहे, ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. तुम्ही जर बघत असाल इन्फिनिटी अकॅडमीच्या जर तुम्ही यूट्यूबला बघितलात तर मागच्या साधारणतः लॉकडाऊन नंतर मी एक पॉडकास्ट घेतला होता. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर मॅडम होत्या, त्यांचा त्यावेळेस पॉडकास्ट केला होता आणि त्या पॉडकास्टमध्ये त्यांनी निश्चितपणे सांगितलं होतं आपल्याला की आगामी येणाऱ्या 4 ते 5 वर्षामध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमध्ये पदभरतीही होणार आहे. त्यावेळेचा एक जुना पॉडकास्ट मला जस्ट आठवला आणि मागे एक व्हिडिओ आपण केला होता आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या जागा किती आहेत तर साधारणतः तिथे 566 जागा, 76 जागांचं एक सांगितलं होतं आपण, व्हेरियस पोस्ट होत्या. पण त्याच्यामध्ये जर बघितलं तर 18 जून 2024 रोजी जो त्यांनी आकृतीबंध तयार केला होता त्या आकृतीबंधामध्ये त्यांनी जागा ज्या दिल्या होत्या, कनिष्ठ अभियंता स्थापत्य 288, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी 31 आणि त्याच्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक 96. बट याच्यामध्ये त्यांनी काय दिलं होतं बघा, शासनाने दिनांक 18 जून 2024 रोजी मंजूर केला आहे, सुधारित आकृतीबंधाच्या 50% जास्त कपात करण्यात आलेली आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, जुनं जे आपण तुम्हाला जागा वगैरे सांगितल्या होत्या त्याच्यातल्या 50 आकृतीबंध जो 18 जून 2024 होता त्याच्यामध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचा जेईच्या ज्या जागा आहेत त्या 288 वरून किती केल्यात त्यांनी 144 केल्यात आणि ह्या 96 वरून किती केल्यात 48 केलेलं आहे. लक्षात घ्या, म्हणजे जरी त्यांनी जागेंमध्ये कपात केलेली असेल महाराष्ट्र जीवन प्राधिकरणनी तरी सुद्धा आनंदाची गोष्ट अशी आहे, इथे डिग्री अलाउड आहे, डिप्लोमा अलाउड आहे, एक्सपिरियन्सची अट नाही आहे. 144 जेईच्या आणि सिव्हिल इंजिनियर असिस्टंटच्या 48 जागा. आणि लक्षात घ्या, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण म्हणजे जर तुम्ही रँक लावला PWD junior engineer, WRD junior engineer, WCD junior engineer आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण ज्युनियर इंजिनियर, तर साधारणतः मुलांचा जो प्रेफरन्स आहे तो हा 4th नंबरला आहे. म्हणजे जे ऑलरेडी ज्युनियर इंजिनियरला आहेत, PWDत असतील, WRDत असतील किंवा WCDमध्ये असतील, तर ते ह्या पदासाठी फॉर्म भरणार नाहीत किंवा ते कॉम्पिटिशनला नसणार आहेत. लक्षात घ्या, त्याच्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये सुवर्णसंधी आहे. लाईव्ह आला नसेल तर लवकर लाईव्ह या. आणि इथे जागा खूप कमी केल्या सर, मला वाटतं की त्याचा विचार तुम्ही आत्ता करू नका, जागा कमी केल्या, जागा आल्यात याचा तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्या जागा पण का आल्यात, कारण की आज संध्याकाळी आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे.
तुम्ही इथे तुमचं काही कॅटेगरी वाईज सीट मी तुम्हाला सांगतोय आता, या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कॅटेगरी वाईज सीट पण तुम्हाला मी काय सांगणार आहे याच्यामध्ये तुम्हाला मी मेन्शन करणार आहे. तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे मात्र की महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमध्ये बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला हे काय आलेलं आहे, ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. लाईव्ह आला नसेल तर लवकर लाईव्ह या, मित्रांना शेअर करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही नंतर रेकॉर्डेडमध्ये बघितला तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, लक्षात येते? चला बघूयात आता ह्या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघणार आहोत. पदे किती, पात्रता किती, महत्त्वाच्या तारखा किती आणि परीक्षेची पद्धत किती. पहा, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची जाहिरात आली, कुठल्या पोस्टसाठी आलेली आहे? JE, त्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट, या दोन पोस्टसाठी काय आलेली आहे, ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. भूमी अभिलेख पेपर होईल का? आता लक्षात घ्या, बऱ्याच जणांचा विचार आहे की आचारसंहितेमध्ये एक्झाम होते का? शक्यतो होते, कारण तुमची ॲडव्हर्टाइजमेंट फक्त पब्लिश करायला बंदी असते. पण जर याच्यामध्ये प्रशासन त्याच्यामध्ये जर बऱ्यापैकी इन्व्हॉल्व असेल तर कधी पण आता याच्यामध्ये होणार काय लक्षात घ्या, तुम्हाला जोपर्यंत हॉल तिकीट येत नाही तोपर्यंत तुम्ही कुठल्याही गोष्टीवरती विश्वास ठेवू नका. शक्यतो एक्झामची तयारी 14 तारखेलाच एक्झाम आहे, याच पद्धतीने अभ्यास करा, अभ्यास कमी करू नका. समजतंय का? चला पुढे बघूयात आपण. हा MJP जाहिरात आली, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, ही जाहिरात पब्लिश झालेली आहे 4/11ला, म्हणजे आज झालेली आहे, लक्षात घ्या. बट आता याच्यामध्ये जर तुम्हाला जर जीवन प्राधिकरणची तयारी करायची असेल, आपली सिलेक्शन बॅच 5 नोव्हेंबरपासून चालू होते, या बॅचला तुम्ही ॲडमिशन घ्या, कारण की तुम्हाला आता भरपूर अशा प्रकारच्या <coughs> ह्या सर्व सेवेची जर तयारी करायची असेल तर तुम्हाला एक परिपूर्ण ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीची एक बॅच करणं गरजेचं आहे. पुण्यामध्ये ऑफलाईन पद्धतीने आहे बॅच आणि ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. हे सर्व महाराष्ट्र रिजनल एक्झामिनेशनसाठी आपण सिलेक्शन बॅच म्हणून केली आहे. ही 5 नोव्हेंबरपासून चालू होते. तुम्हाला जर या बॅचबद्दल काही माहिती असेल, पाहिजे असेल तर 7887811411 या नंबरवरती तुम्ही काय करू शकता, माहिती विचारू शकता. आता बघा महत्त्वाच्या तारखा लक्षात ठेवा. ऑनलाईन अर्ज चालू करण्याची डेट ही 20/11 दिलेली, म्हणजेच आज आचारसंहिता लागू शकते या भीतीपोटी आज महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने ही ॲडव्हर्टाइजमेंट पब्लिश केली. कारण आज तारीख किती आहे? आज तारीख 4 तारीख आहे, म्हणजे तब्बल 16 दिवसानंतर तुम्हाला फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, लक्षात घ्या. किती नंतर? 16 दिवसानंतर. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक हा किती आहे? 19/12. कधी आहे, किती आहे? 19/12. म्हणजे तुम्हाला जवळजवळ 30 दिवसांचा काय दिलेला आहे वेळ तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. आणि हॉल तिकीट जे आहे ते परीक्षेच्या 7 दिवस अगोदर काय होईल, तुम्हाला देण्यात येईल, लक्षात घ्या. समजतंय?
लक्षात आलं? ह्या तारखा महत्त्वाच्या आहेत, नाहीतर लगेच उद्यापासून चालू करतो पोरं, सर फॉर्म कधी भरायचा, फॉर्म कुठं आलाय भरायला, फॉर्म कुठं आला भरायला. हे तारखा नीट लक्षात ठेवा. 20/11ला येणार आहे, अजून 16 दिवस आहेत. काही जण मला विचारतात दिनेश डोये, त्यानंतर जॅक बाबा, हे जॅक बाबा काय नाव आहे, आणि निगेटिव्ह मार्किंग आहे का, हे सगळं तुम्हाला नंतर कळणार आहे, लक्षात घ्या. आम्ही नंतर सांगू तुम्हाला, आता फक्त ॲडव्हर्टाइजमेंटबद्दल सांगतोय. चला पुढे बघूयात आपण. पहा आता कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब याचे किती जागा आहेत? 144. आणि त्या जागा कास्ट वाईजमध्ये कशा त्या आपण बघूयात. बघा सगळ्यात पहिले जर बघितलं अराखीव म्हणजे ओपनसाठी जर बघितलं तर 43 जागा या तुम्हाला ओपन कॅटेगरीसाठी देण्यात आलेला आहे. अनुसूचित जाती याच्यासाठी 18 जागा आहेत, अनुसूचित जमाती याच्यासाठी 10 जागा आहेत. लक्षात आलं? त्याचबरोबर SC ST 18 आणि 10 जागा, विजय 4 जागा, NT ब 1 जागा, NTC 5 जागा, NTD म्हणजे बजट 4 जागा, विशेष मागास प्रवर्ग याला 2 जागा, इतर मागास प्रवर्ग 29 जागा. त्याच्यानंतर या 43 जागा अराखीव आहेत. स्पेशली इकॉनिक जे आपलं SCBCचं आहे त्याच्यासाठी काय आहेत, 14 जागा आहेत. आणि काय अर्थ होतो बघतो मी, काय अर्थ होतो याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. या 14 जागा देण्यात आलेल्या आहे, लक्षात घ्या. त्यानंतर पहा लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाची प्रथमेशला बोलू रे. हा, सगळ्यात महत्त्वाचं ओपन कॅटेगरीच्या 43 जागा देण्यात आलेल्या आहेत. लक्षात घ्या, किती जागा देण्यात आल्या? 43 जागा याच्यामध्ये देण्यात आल्या आहेत. पहा 43 जागा ज्यावेळेस ओपन कॅटेगरीच्या जास्त जागा असतात त्यावेळेस हे तुम्हाला इतर कास्टच्या मुलांना पण काय होतं, बेनिफिट हा त्याचा होतो. याचा अर्थ काय होतो, आदू घ हे काय मराठीत लिहिले मला नाही, हे स्पेशल इकॉनॉमी कळालं मला. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 14 जागा, हा, आणि हे काय SC BC, आणि हे हां, EWS आणि हे ओपन. हे मराठीतून लिहिल्यामुळे मला सांगता नाही आलं, पहिल्यांदा मराठीत दिलंय. ठीक आहे. ओपनसाठी 43 जागा, EWSसाठी 14 जागा, SCBCसाठी 14 जागा, इतर मागास वर्ग म्हणजे OBCसाठी 29 जागा, विशेष मागास प्रवर्ग 2 जागा, NTD 4 जागा, NTC 5 जागा, NTB 1 जागा, VJA 4 जागा, अनुसूचित जाती SC 18 जागा आणि STसाठी 10 जागा. लक्षात येत आहे? सॉरी, मला हे कळालं नाही, कारण हे त्यांनी 600 मापर काय लिहिले ते मराठीत, त्यामुळे मला लक्षात नाही आलं. तुम्हाला आता क्लिअर आहे मुलांनो? हां, EW. चला, एक्झाम कोण घेणार? प्रज्वल अजून डिक्लेअर झालेलं नाही आहे, ते त्याची माहिती आली का आपण सांगू. TCS घेईल किंवा IBPS घेईल, दोन्हीपैकी एक्झाम कोणतरी घेतील. हां, सार्वजनिक व शैक्षणिक मागास, लक्षात आलं. चला, सार्वजनिक शैक्षणिक मागास प्रवर्ग आलं लक्षामध्ये. चला पुढे, एक सर्व्हिसमन नाही आहे याच्यामध्ये, एक सर्व्हिसमन याच्यामध्ये देण्यात आलेला नाही आहे. इथं जर तुम्ही बघितलं, आता त्याचं कर खाली जर बायफर्गेशन बघितलं, सर्वसाधारण, महिला व खेळाडू याच्यामध्ये काय दिलं, आणि दिव्यांग आणि अनाथ. अनाथ म्हणजे स्वतःला वाटतंय मी अनाथ आहे म्हणून नाही, तुम्हाला ते अनाथचं सर्टिफिकेट पाहिजे, लक्षात घ्या. नाही तर बरंच जण म्हणते नाही मला जरा अनाथसारखं वाटते, तसं नाही आहे. तुम्ही जर अनाथचं सर्टिफिकेट असेल तरच, लक्षात घ्या. चला, एक सर्व्हिसमॅनसाठी नाही आहे जागा, एक सर्व्हिसमॅनसाठी कुठं जागा आहे? नाही आहे. ठीक आहे, लक्षात आले. वेतन श्रेणी अतिशय चांगली आहे. तुमचा बेसिक हा 38,600 बेसिक्स आहे, म्हणजे तुमच्या हातामध्ये साधारणतः 70,000 रुपये सॅलरी तुमच्या हातामध्ये आरामात पडेल. इन हँड सॅलरी 70,000च्या आसपासमध्ये तुम्हाला इन हँड सॅलरी असेल, लक्षात येते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पात्रता कुठली आहे? स्थापत्य अभियांत्रिकीमधील किमान पदविका व पदवी म्हणजे डिप्लोमा व डिग्री हे दोन्ही काय आहेत, अलाउड आहेत. गडबची, सॉरी हा गडबची आहे, गटकची नाही. म्हणजे बा कनिष्ठ अभियंता गडबची ॲडव्हर्टाइजमेंट आहे, त्यामुळे तुम्हाला पे स्केल हा S14चा लावण्यात आलेला आहे, त्यामुळे पे स्केल हा चांगला आहे, लक्षात ठेवा. हां, गट ब असल्यामुळे तुम्हाला 14 पे स्केल लावण्यात आलं इथे, पे स्केल तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने इथं देण्यात आलेला आहे. आता सिव्हिल इंजिनियर असिस्टंटच्या बघूयात आपण. बघा लक्षात घ्या, तुमच्या या ओपनच्या जागा 14 आहेत, निश्चितपणे सहाय्यकच्या जागा 48च आहे. त्यानंतर EWSच्या 5 आहेत, SCBCच्या 5 आहेत, इतर मागासवर्गाच्या 9 आहेत, विशेष मागासवर्गाचे 1, भजड 2, भजक 1, भजब 2, विशेष जाती अ, VJA 2, SC 4, ST 3. या 48 जागा या तुमच्या कुठल्या आहेत?
सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटच्या पोस्टच्या आहेत. तुम्ही लक्षात घ्या, इथे सुद्धा तुम्ही डिप्लोमा किंवा डिग्री जर तुमचं सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये झालं असेल तर तुम्ही इथे एलिजिबल आहात. लक्षात आले? या सगळ्या MJPच्या एक्झामसाठी जर तुम्हाला अभ्यासाची तयारी करायची असेल, आपलं 12,000 MCQचं बुक, ज्याच्यामध्ये तुम्ही लक्षात घ्या की PCS आणि IBS पॅटर्नप्रमाणे पूर्ण MCQs त्याच्यामध्ये तुम्हाला देण्यात आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही हे प्रिव्हियस इयरचे जवळजवळ 100 क्वेश्चन पेपर याच्यामध्ये अपडेट करण्यात आले. त्यामुळे हे पुस्तक जर तुम्ही आत्तापर्यंत घेतलं नसेल तर infinitycivilacademy.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही काय करू शकता, ऑर्डर करू शकता. आता वयोमर्यादा, बऱ्याच जणांना वयोमर्यादेचा अडचण आहे, तर बघा ओपनसाठी 38 आहे आणि बाकी सगळ्यांसाठी 43 वर्षाचा कालावधी देण्यात आला आहे. जर तुम्ही दिव्यांग असाल, प्रकल्पग्रस्त असाल, भूकंपग्रस्त असाल किंवा पदवीधर अंशकालीन असाल तर तुमच्यासाठी 45 वयाची अट तुम्हाला याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. पदवीधरसाठी अंशकालीनसाठी 55. लक्षात घ्या, म्हणजे मेजरली 38 ओपनसाठी, बाकीच्यांसाठी 43, 45 अशा पद्धतीने एज लिमिट त्याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. परीक्षा शुल्क 1000 रुपये त्याच्यामध्ये देण्यात आले. माजी सैनिक याच्यामध्ये नाहीच आहेत ना पोस्ट, माजी सैनिकच्या कुठे दिसत आहे का? आहेत, थांबा, की याच्यामध्ये माजी सैनिक नाही. बघ लक्षात घ्या, माजी सैनिकच्या पोस्ट या सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटमध्ये आहेत आणि किती जागा आहेत बघा, ओपनसाठी 2 आहेत, EWSसाठी 1 आहे, त्यानंतर SCBCसाठी 1 आहे, इतर मागासवर्गीयासाठी 1 आहे आणि SCसाठी 1 जागा आहे. अशा टोटल 6 जागा माजी सैनिकसाठी पण अवेलेबल आहेत. पण ह्या कनिष्ठ अभियंत्याला नाही, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकला माजी सैनिकसाठी जागा आहेत. आणि जर त्याच्यामध्ये बघितलं तर माजी सैनिकसाठी जो वर्ष आहे त्यांनी केलेला सेवा कालावधी प्लस 3 वर्ष आणि मागासवर्गीयांसाठी 43 प्लस सेवा कालावधी प्लस 3 वर्ष असं त्यांना कमाल वय देण्यात आले. पण लक्षात घ्या, माजी सैनिक दिव्यांग जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांना परीक्षा शुल्क नसणार आहे. पहा, तुम्ही दोन्हीसाठी पण अर्ज करू शकता. त्यांनी इथं ठळक याच्यात दिलेलं आहे, तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंग JEसाठी पण अप्लाय करू शकता आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट. फक्त काय करायचं तुम्हाला सेपरेट सेपरेट तुम्हाला काय करायचं त्याचं परीक्षा शुल्क भरणं किंवा फॉर्म भरणं गरजेचं आहे, लक्षात, ठीक आहे. प्लस सगळ्यात शेवटी तुम्हाला हे डॉक्युमेंट सगळे लागणार आहेत, लक्षात घ्या. ही सगळी जी डॉक्युमेंटची लिस्ट आहे ही तुम्हाला लागणार आहे. त्यामुळे 20 तारखेला फॉर्म भरायच्या अगोदर ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या याचा, आणि हे तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. प्लस तुम्हाला एक सेल्फ डिक्लेरेशन पण द्यायचं आहे. ज्यावेळेस फॉर्म चालू होईल त्यावेळेस आम्ही एक व्हिडिओ घेऊ, how to fill a form. तो व्हिडिओ बघूनच मग तुम्ही काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. प्लस डेफिनेशन शीट आणि फॉर्म्युला शीट्स यासुद्धा जर तुम्ही आत्तापर्यंत ऑर्डर केले नसतील तर ऑर्डर करू शकता. प्लस याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं की MJPसाठी आपल्याकडं 3 बुकचा सेट आहे सिव्हिल डिप्लोमा इंजिनियरचा, ज्याच्यामधून तुमचा सगळा टेक्निकलचा नॉन टेक्निकलचा सिलेबस काय होईल, कव्हर होईल. लक्षात आहे? तुम्हाला जर MJP भरतीबद्दल तुमचे आता प्रश्न घेऊयात, मी प्रश्न टाका तुम्हाला काय असतील तर या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू 9158999422, हा माझा स्वतःचा नंबर आहे, याला व्हॉट्सअप मेसेज करा. ठीक आहे, तुम्हाला काय अडचणी असतील तर. आता आपण प्रश्न घेऊयात, तुम्ही प्रश्न टाका. एक्झाम कंडक्टिंग बॉडी TCS किंवा IBPS असेल त्याच्याविषयी खात्रीलायक माहिती मिळाली की मी तुम्हाला सांगतो. कन्स्ट्रक्शन सुपरवायझर चालेल का? तर नाही चालणार. तुम्ही बघा ना, कन्स्ट्रक्शन सुपरवायझर कुठे दिले त्यांनी, बघा ना, नाही दिला. हे पहा ना, इथं त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे काय, स्थापत्य अभियांत्रिकी पदवी किंवा स्थापत्य अभियांत्रिकी पदविका किंवा तिला सक्षम अर्हता. तर स्थापत्य अभियांत्रिकी पदविकाला तुमचा ITI similar होत नाही, कन्स्ट्रक्शन सुपरवायझर नाही चालणार. एक्झाम कधी होईल? आता डिसेंबरपर्यंत तर फॉर्मच भरायचे, फेब्रुवारीमध्ये होईल. सिलेबस काय, जो सरळ सेवेचा असतो, टेक्निकल नॉन टेक्निकल असा सिलेबस असणार आहे MJPचा. ठीक आहे, तुम्हाला बाकीचे जे प्रश्न असतील तुम्ही मला, हा जो नंबर आहे माझा 91, परत देतो तुम्हाला नंबर बघा, 9158999422, या नंबरला तुम्ही काय करू शकता, मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा Infinity Academy आणि माझ्यावरती जो तुम्ही प्रेम दाखवतायत असंच कायम ठेवा. धन्यवाद.